नमस्कार मित्रांनो, तुमच्या घरी कोणी ज्येष्ठ नागरिक असेल किंवा तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल आणि तुमचे वय पासष्ट वर्षे ते पंच्याहत्तर वर्षे असेल किंवा पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त असेल तर तुम्ही एस टी बसमध्ये सवलतीचा लाभ घेत असाल तर हा video शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की सवलतीचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणते कार्ड काढावे लागणार आहे हे आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग बांधव, शालेय विद्यार्थी, राज्य शासनाने विविध पुरस्कार प्राप्त तसेच विविध प्रकारच्या समाज घटकांना एस टी बसच्या प्रवास भाड्यामध्ये दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार बावीस रोजी पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र मार्ग परिवहन महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसेसमध्ये महाराष्ट्रात किंवा राज्यातील पंच्याहत्तर वर्षे वरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास सवलत देण्यात आली आहे. तसेच पासष्ट वर्षे ते पंच्याहत्तर वर्षापर्यंतच्या ज्येष्ठ नागरिकांना राज्य परिवहन महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसेसमध्ये पन्नास टक्के प्रवास सवलत देण्यात आली आहे. त्याबाबत परिपत्रक काढण्यात आले होते आणि शासनाकडून सुद्धा जी आर काढण्यात आला होता. या सवलतधारकांना एस टी महामंडळातर्फे सवलत देण्यासाठी एक स्मार्ट कार्ड देण्यात आले होते आणि हे स्मार्ट कार्ड धारकांना देण्यासाठी एस टीमध्ये महामंडळ व स्मार्ट कार्ड तयार करणारी कंपनी यांच्यामध्ये करार करण्यात आला होता. तर मंडळी, हा करार गेल्या आठ नऊ महिन्यापासून संपला आहे आणि हा करार संपल्यामुळे राज्यभरात स्मार्ट कार्डची नोंदणी बंद झाली आहे आणि नूतनीकरण करण्याची प्रक्रियासुद्धा बंदच पडली आहे. तर मंडळी, म्हणून आता ज्येष्ठ नागरिकांना प्रवास भाड्यात विशेष सवलतीचा लाभ घ्यायचा असेल तर आधार कार्ड दाखवणे बंधनकारक आहे. एस टी महामंडळातर्फे आधार कार्ड सक्तीचे करण्यात आलेले आहे आणि आता जोपर्यंत स्मार्ट कार्डच्या नोंदणीचे काम पूर्ण सुरू होत नाही तोपर्यंत आता ज्येष्ठ नागरिकांना एस टी बसमध्ये लाभ घेण्यासाठी आपल्या आधार कार्डचा वापर करावा लागणार आहे आणि स्मार्ट कार्डची नोंदणी व नूतनीकरण सुरू झाल्यावर आधार कार्ड बंद केले जाईल असे सांगण्यात आले आहे. तर मंडळी, video कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवनवीन video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.